आपल्या घराला देण्या दरबाराचा साज श्वेता फर्निचर आणि झुंबर शोरूमला भेट द्या आज. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमधील तेरा हजार स्क्वेअर फीटमधील पहिलं वहिलं भव्य दिव्य फर्निचर झुंबर शोरूम. खरी शान सणासुदीतली खरेदी आपल्या बजेटमधली. आपल्या घरासाठी आता दर्जेदार, टिकाऊ आणि आकर्षक फर्निचर मिळणार अत्यंत स्वस्त दरात आणि तेही तुमच्या बजेटमध्ये. यासोबतच आपल्या मनात भरेल असं घराच्या सजावटीचं सर्व अत्याधुनिक साहित्य शेकडो व्हरायटीमध्ये उपलब्ध. फक्त एकदा भेट द्या आणि घेऊन जा तुमचं मनपसंत फर्निचर तसंच सजावटीचं सर्व साहित्य. नामवंत कंपन्यांचे sofa set, marble, steel dining tables, सागवानी बेड, गाद्या, पलंग, शिडी, खुर्च्या, sofa cum bed, office chairs, office tables, पाळणे, स्टील कपाट, शोकेस, पिलो आजच खरेदी करा. त्यासोबतच आपल्या घराचं सौंदर्य खुलवण्यासाठी झुंबर, वॉल लॅम्प, एल ई डी आरसे, flower pots, P V C carpet curtain आणि बरंच काही. आपल्या घरासाठी जे जे काही हवं ते मिळणार आता एकाच छताखाली. आपल्याला हवी ती व्हरायटी, आपल्याला हवं ते साहित्य आणि तेही फक्त तुमच्या बजेटमध्ये. इतकंच नव्हे तर प्लास्टिक चेअर्स आणि डायनिंग टेबल अगदी होलसेल रेटमध्ये. मग आता वाट कसली पाहताय? आजच भेट द्या श्वेता फर्निचर आणि झुंबर शोरूम, स्वरूप अपार्टमेंट शेजारी, छत्रपती शिवाजीनगर, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क शहाण्णव सदतीस बत्तीस चौतीस चव्वेचाळीस आणि पंच्याण्णव पंचेचाळीस पासष्ट दहा दहा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात तर फटाक्यांच्या आतषबाजीत हुमरमळा इथं नऊ दिवसांच्या घरगुती बाप्पांना भावपूर्ण निरोप देण्यात आला. पावसानं घेतलेली विश्रांती आणि लहानांपासून थोरांपर्यंत असलेली भाविकांची उपस्थिती लक्षणीय होती. ग्रामीण भागातही पारंपरिक पद्धतीनं गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. कुडाळ शहरात ठिकठिकाणी नदीपात्रात विसर्जन करण्यात आलं. सर्व गणपती एकत्रित येत मोठ्या थाटात विसर्जन करण्यात आलं. कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी.